स्वर्गीय प्रकाश ढेरे चॅरिटेबल ट्रस्टतर्फे लोकनेते स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त यशवंतराव चव्हाण कला व साहित्य पुरस्कार सोहळ्यात डॉक्टर मोहन आगाशे व नागराज मंजुळे यांच्या हस्ते ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना कै. प्रकाश ढेरे स्मृती कला जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. या प्रसंगी ज्येष्ठ कवी डॉक्टर विठ्ठल वाघ, वात्र टीकाकार रामदास फुटाणे, लेखक व कवी प्राध्यापक फ. मु. शिंदे, अशोक नायगावकर, ट्रस्टचे विजय ढेरे, संजय ढेरे, ज्येष्ठ नेते उल्हास पवार आदी उपस्थित होते.
माझ्यासाठी तरी फार आनंदाची गोष्ट आहे. म्हणजे पुरस्कार मग आम्हाला देते, पण खरं तर आमचाच कौतुक आणि सन्मान होतो, कारण की एवढ्या मोठ्या माणसाच्या जवळ बसता येते. लहानपणापासून मामांचं मी फॅन आहे आणि त्यांचे सगळे सिनेमे, घनचक्कर असू द्या, कुठलाही सिनेमा त्यांचं मी, मला वाटतं एखादा आत्ताचा सुटला असेल तर सुटला असेल, नाही तर सगळे सिनेमे मामांचे मी बघितलेत. आणि जसं आगाशे सर म्हणाले, म्हणजे मी जेव्हा जेव्हा मामांना भेटतो, मी झी टॉकीजमध्ये काम करत होतो आणि मामांची बाईट घ्यायची होती मला. मी काम करणारा आणि माझं काम होतं ते की दिवाळीच्या सदिच्छा, अमुक सदिच्छा टीव्हीवर जे येतं ना, तर ते घ्यायला मामांना पहिलं इंटरॅक्शन मी मामांच्या जवळ जाऊन विनंती केली होती की मामा तुमचा बाईट पाहिजे. आणि एक अनोळखी काम करणारा पोरगा पण माझ्या खांद्यावरती हात ठेवून कुठं जायचं आहे असं म्हणून ते माझ्यासोबत आले आणि त्यांनी बाईट दिला होता. तर म्हणजे इतका मोठा आभाळासारखा माणूस, पण खूप साधेपणानं आणि कुठल्याही माणसाच्या तितक्याच प्रेमानं वागणारं, म्हणून मला मनात हे झालं. नाही तर आपण दुरून बघतो, जे पडद्यावरती असतात ते भारी वाटतात, हिरो वाटतात, आणि जवळ गेले की कळतं झिरो आहेत लोक बरेच, पण हा माणूस खरंच हिरो आहे. आणि म्हणजे खूप ओळख आहे, कधीपासून मामांना ओळखतोय असं वाटतंय. आणि हे खूप आत्ता आनंदाचा क्षण आहे माझ्यासाठी की त्यांच्यासोबत बसलोय. आगाशे सर, नाना तर एक धाकटा मागं चालणार म्हणून आमच्यावर प्रेम करतच असतात. खूप आनंद वाटतोय. या 2-3 कवींना जे पुरस्कार मिळाला त्यासाठी अभिनंदन.
आज तुम्हा सर्वांच्या साक्षीनं मला हा पुरस्कार तुम्ही दिलेला आहे. पुण्याच्या लोकांनी नेहमीच माझं कौतुक केलेलं आहे, मला माहिती आहे. आजचं महत्त्व विशेष असं आहे, यशवंतरावजी चव्हाण साहेबांच्या नावाचा हा पुरस्कार, एका थोर व्यक्तिमत्वाचा पुरस्कार माझ्या एका चांगल्या मित्राच्या हातून मला मिळतोय, मोहन आगाशे.
आम्ही जेव्हा सुरुवात केली त्यावेळेला मोहन आगाशे बरेच वरती होते टॉपला. त्यांची कामं नाटकातली त्यावेळेला फार चांगली होती, गाजली होती. तो माझी ओळख करून घ्यायला आला होता, पण तरी मी त्याला पाहत होतो, कारण असं मी जवळून त्याला कधीच पाहिलं नव्हतं त्यावेळेला. काय आहे, आजचा हा पुरस्कार हा मी एकंदर माझ्या लोकांच्या जी त्यांची भावना आहे माझ्याबद्दल त्याचं प्रतीक समजतो. मला असे पुरस्कार पुण्यामध्ये वारंवार मिळालेले आहेत आणि मी ते सगळेही जपून ठेवलेले आहेत. मला मुद्दाम इथे बोलून तुम्ही हा जो माझा सत्कार केला त्याबद्दल मी अतिशय तुमचा ऋणी आहे. हे तुमचं प्रेम मी कधी विसरणार नाही, विसरू शकत नाही. धन्यवाद. Thank you, thank you very much.
की मी अशोकला देण्यासाठी मी इथं आलेलो आहे. वास्तविक माझी तब्येत बरी नाही आहे, पण अशोकची माझी पहिली भेट अगदी अशी तर मी अशी पाथरे ती नाटकात काम करत होतो आणि साहित्य संघ मंदिरात हा आला होता. त्यावेळी त्यांनी नुकतंच दादा कोंडकेच्या पहिल्या चित्रपटात काम केलं होतं असतो आणि तेव्हा मला अतिशय, म्हणून मी मुद्दामहून ओळख करून घेतली त्याची की माझं नाव मोहन आगाशे, अशोक तुझं काम मला फार आवडलेलं आहे. आणि तेव्हापासून त्याची कामं मी बघत राहतोय. शिवाय त्याची बायको ही पण माझी मैत्रीण आहे, कारण तिची आई ऑल इंडिया रेडिओवर होती मुंबईच्या, आणि आमची एक रशियन कॉमन मैत्रीण असल्यामुळे तो. आणि तेव्हापासून अशासारखा अशोकसारखा माणूस फार विरळ आहे. काहीही कुठल्याही तऱ्हेचा इगो त्याला नाही, सगळ्यांना मदत करणार आहे, शांत आहे, बडेजाव करत नाही. आणि मला त्याला हे दिलं पाहिजे हे मला स्वतःला आतनं वाटल्यामुळं मी इथे आलेलो आहे.